आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
वंचितच्या वतीने ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांचा वाढदिवस स्वाभिमान दिन म्हणून साजरा करण्यात आला. वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांचा वाढदिवस आज अतिशय जल्लोषात वंचित बहुजन आघाडी परभणीच्या वतीने स्वाभिमान दिन म्हणून साजरा करण्यात आला. आज 10 मे रोजी परभणी शहरातील असणाऱ्या स्टेशन रोड परिसरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास भव्य पुष्पहार अर्पण करून कार्यकर्त्यांच्या वतीने अभिवादन करण्यात आले. यावेळी फटाके फोडत, भव्य केक कापत वंचितच्या कार्यकर्त्यांकडून हा वाढदिवस साजरा करण्यात आला. या प्रसंगी पूज्य भंते पी धम्मानंद, वंचितचे शहर अध्यक्ष रणजित मकरंद, भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हाध्यक्ष अशोक कांबळे, डॉक्टर धर्मराज चव्हाण, प्राध्यापक सचिन गंगाखेडकर, संदीप खाडे, प्रमोद कुटे, दिलीप बोरकर, संगीता साळवे, सिद्धार्थ ढवळे, पंडित टोमके, गणपत टिळके, जयाताई भदरगे, सविता सोनटके, छायाताई खरात, रेखाताई पंडित, ॲडव्होकेट प्रतिमा चंद्रमुरे, जयश्री भालेराव, सुमंगल ओबळे यांच्यासह सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज बहुजनांचे बहुजन हृदय सम्राट आदरणीय श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांचा आज वाढदिवस आहे. 70 वर्षापासून आमच्या समाजाला अनेक राजकीय लोकांनी वापरून घेतलं, पण बाळासाहेब आंबेडकरांनी, बाबासाहेब आंबेडकरांच्या नंतर बाळासाहेब आंबेडकरांनी आम्हाला स्वाभिमान काय आहे हे दाखवले. म्हणून आम्ही बाळासाहेब आंबेडकरांचा वाढदिवस साजरा करताना संविधान दिन म्हणून साजरा करत आहोत. या आम्ही स्वाभिमान दिन म्हणून आम्ही साजरा करत आहोत. या स्वाभिमानी दिनानिमित्त तमाम जनतेला श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय भीम.